करावाला विनंती करतो त्यांनी आपलं मनोगत दोन मिनिटं व्यक्त करावं.
आजच्या या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय बसवराजजी पाटील साहेब, लोकप्रिय आमदार अभिमन्यूजी पवार साहेब, उपस्थित सर्व माझ्यासोबत आलेले सर्व सहकारी, मी सव्वीस वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर शिवसेनेचा माझा सव्वीस वर्षाचा प्रवेश प्रवास आज मी समाप्त करून मी भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश केलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जात असताना मला अजिबात दुःख होत नाही, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून आम्ही आणि भारतीय जनता पार्टी एकत्र होतो. मी ज्यावेळेस पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेस माझ्यासोबतही माननीय फडणवीस साहेब होते. दहा वर्ष आम्ही विरोधी पक्षामध्येच होतो आणि मी त्यांना जवळून पाहिलेला आहे. फक्त योग असा झाला, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षानं सांगितले तुम्हाला उमेदवारी नाही, अभिमन्यू पवार यांना उमेदवारी दिली आहे आणि त्यांनाही निवडून आणा म्हणून त्यांनी सांगितलं. आणि त्यावेळेस सुद्धा आपलं फोनवर बोलणं झालं होतं आणि त्या पद्धतीनं आम्ही काम केलं. आणि मला असं वाटलं होतं की आमचा विरोधी पक्षाचा वनवास संपेल, परंतु योगायोगानं आमच्या नेतृत्वानं वेगळी चूल मांडली आणि बाळासाहेबांचे विचार सोडले. आणि बाळासाहेबांचे विचार सोडल्यानंतर बाळासाहेबांच्या नंतर बाळासाहेबांचे विचार या देशामध्ये पुढे जर कोण घेऊन जात असेल तर आदरणीय मोदी साहेब बाळासाहेबांचे विचार आजही जिवंत ठेवण्याचं काम करतात. आणि राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब हे हिंदुत्वाचे विचार जिवंत ठेवण्याचं काम करत आहेत. आणि म्हणून मला वाटलं किती दिवस विरोधी पक्षात राहावं, केव्हा तर सत्ताधारीमध्ये राहावं. आणि माझ्याही कार्यकर्त्याला वाटलं की चला आपण दोन हजार एकोणीसची गाडी चुकली होती ती पुन्हा आता तर आपण जाऊया. आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार ज्या ठिकाणी आहेत त्याच ठिकाणी आम्ही जातोय. म्हणून शिवसेना सोडताना आम्हाला दुःख वाटत नाही, याचं कारण आहे. आणि या देशाला पुढे नेण्याचं काम, या राज्याला पुढे नेण्याचं काम जर कोणी केलं असेल माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आज या देशाची नव्हे तर आपल्या राज्याची चांगल्या प्रकारे प्रगती झाली आहे. गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये मी जरी त्यांच्या विरोधात लढलो असलो तरी माझ्या औसा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं झालेत. आणि म्हणून आता आम्ही तिघं एकत्र एकमेकाच्या विरोध लढलेले आम्ही तिघं, एका झेंड्याखाली आलो आणि म्हणून आता याही पेक्षा आणखी विकास, आम्हाला विकासाची भूक आहे, आम्हाला पदाची भूक नाही, तर आम्हाला विकासाची भूक आहे. आणि म्हणून या सगळ्या नेतृत्वाच्या याच्याखाली विश्वास ठेवून मी आज प्रवेश केलाय. या पुढच्या कालखंडामध्ये माझे तुमचे हे कार्यकर्ते न करता सगळ्याला सामावून घेऊन आपण पुढे न्यावं एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि आमच्या तालुक्याला कुठलाही निधी कमी पडू देऊ नका. आम्ही अभिमन्यू पवार म्हणजे मिनी मुख्यमंत्री समजतो आणि त्या शब्दाला साजेल असंच आम्हाला निधी त्या माध्यमातून मिळावी, आतापर्यंत मिळाली आहे, आपल्या सहकार्याने मिळाली आहे, याही पुढच्या कालखंडात मिळावी ही अपेक्षा करतो. जेणेकरून आम्ही विकासासाठी आलोय, हिंदुत्वाचे विचार पुढे चालू ठेवण्यासाठी आलोय, ते आपल्या माध्यमातून साध्य, हा सा विश्वास आपण सार्थ ठरवाल या अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आमचे जुने मित्र आणि ज्यांच्यासोबत दहा वर्ष विधानसभेत काम करण्याची संधी मिळाली, अनेक प्रवासात आम्ही सोबत होतो, अनेक कमिट्यात आम्ही सोबत होतो, असे DinkarraoManeजी यांचा प्रवेश आज आमचे बसवराजजी आणि अभिमन्यूजी यांच्या पुढाकाराने भारतीय जनता पक्षामध्ये झालेला आहे. पहिल्यांदा मी माने साहेबांचं आणि सोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. असं माने साहेबांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टी आणि बाळासाहेबांची शिवसेना हे दोन अभिन्न अशा प्रकारचे मित्र होते, कारण विचार एक होता, मार्ग एक होता, हिंदुत्व आणि भगवा या दोन गोष्टींकरता ही युती होती. पण दुर्दैवाने दोन हजार एकोणीस साली हिंदुत्व आणि भगवा दोन्ही बाजूला राहिलं आणि खुर्चीसाठी ज्यांनी हिंदुत्वाचा सातत्याने विरोध केला अशा लोकांसोबत उद्धवजी गेले आणि त्यातनं अनेक कार्यकर्ते पदाधिकारी हे अस्वस्थ झाले. आज ही आनंदाची गोष्ट आहे की ज्यांनी नेहमीच हिंदुत्व आणि भगव्याचा सन्मान केला ते माने साहेब पुन्हा एकदा हिंदुत्ववादी अशा पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि विशेषतः श्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने त्यांचेच विचार हे पुढे नेण्याचं काम जो पक्ष करतोय त्याच्यामध्ये त्यांचा प्रवेश हा अत्यंत सुप्रस्तुत अशा प्रकारचा आहे. माने साहेबांचं काम मला जवळून पाहायची संधी मिळाली. सामान्य माणसाशी जुडलेला, जमिनीशी जुडलेला अशा प्रकारचा नेता म्हणून मी त्यांना बघितलं. आम्ही अनेक वेळा गप्पा मारत बसायचो, त्यावेळेस खूप गोष्टी ते काय करतायत हे समजायचं, कशा पद्धतीचं राजकारण आहे हे समजायचं आणि अनेक सुखदुःखाच्या गोष्टी देखील आम्ही अनेक वर्ष सोबत केलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना मी हे आश्वस्त करू इच्छितो की माने साहेब, तुम्ही तुमच्या घरीच परत आला आहात, तुम्ही इकडे तिकडे कुठे गेला नाही आहात. आणि जसं तुम्ही सांगितलं की आता तुम्ही जी त्रिमूर्ती औसाची, या त्रिमूर्तीच्या नेतृत्वात औसा हे बुलेट ट्रेनच्या स्पीडने आता पुढे जाणार आहे आणि कुठेही मागे वळून पाहण्याची आवश्यकता पडणार नाही. मी आज तुम्हाला एवढंच आश्वस्त करू इच्छितो की तुम्ही जो निर्णय घेतला हा निर्णय योग्य ठरवण्याची जबाबदारी आमची आहे. तुम्हाला सोबत आलेले सगळे जे कार्यकर्ते आहेत, आता सगळे भाजपचे कार्यकर्ते, यांना कोणालाही तुझ्या भाव किंवा वेगळी वागणूक कधीच मिळणार नाही. किंबहुना आपण वर्षानुवर्ष याच घरात होतो अशा पद्धतीची वागणूक ही सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी मिळेल हा विश्वास मी तुम्हाला देतो. आणि आपण सगळे मिळून औसा तालुका असेल, लातूर जिल्हा असेल किंवा आपला महाराष्ट्र असेल, याच्या विकासाकरता जे कार्य आपण हातामध्ये घेतलेलं आहे ते कार्य अधिक चांगल्या पद्धतीने पुढे नेऊ आणि त्या कार्यामध्ये तुमच्या प्रवेशानंतर निश्चित एक गती येईल हा मला विश्वास आहे. मी पुन्हा एकदा आपलं अतिशय मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो, सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हीच उभं राहा, हीच उभं राहा.